श्री स्वामी समर्थ. आज आपण पंचमुखी हनुमानाची कथा पाहणार आहोत. पंचमुखी हनुमान हे हनुमानाचा एक अवतार, अतिशय शक्तिशाली असा अवतार मानला जातो. हनुमान म्हणजे शक्ती, बुद्धी, भक्ती यांचे मूर्तिमंत रूप आहेत. भक्त आणि दैवत अशा दोन्ही भूमिका हनुमंताच्या रूपाठायी एकवटल्या आहेत. आंजनेय, मारुती, रामदूत, महारुद्र अशा वेगवेगळ्या नामरूपांत पूजले जाणारे हे अतिशय लोकप्रिय दैवत वैष्णव, शैव, शाक्त अशा भिन्न भिन्न संप्रदायिकांना आपलेच वाटते. रामोपासकाची तर हनुमंत आमुची कुळवल्ली हीच मुख्य धारणा आहे. या सर्वांच्या बरोबरीने हनुमंताचाही स्वतंत्र उपासना संप्रदाय भारतीय उपखंडात विकसित झाला आहे. हनुमंताला परमेश्वर मानून विविध रूपामध्ये त्यांची केली जाणारी उपासना हाच या संप्रदायाचा मुख्याचार होय. वाल्मिकी रामायण आणि उत्तरकालीन रामायणाचे विविध अवतार हनुमान विषयक साहित्याचे मुख्य स्तोत्र आहे. हनुमंताच्या सांप्रदायिक उपासनेसाठी पराशर संहिता, सुदर्शन संहिता, मर मंत्र महावर्णनातील हनुमंत कल्प इत्यादी वाङ्मय हे अधिक प्रमाणभूत मानले जाते. आज सर्वाधिक पूजल्या जाणाऱ्या दास, वीर, प्रताप या हनुमंताच्या रूपांचे मूळ रामकथेतच रामकथेतच वर्णन आढळते. मात्र तंत्रप्रधान हनुमंत संप्रदायातून या रूपाच्या बरोबरीने पंचमुखी, सप्तमुखी, एकादशमुखी अशा रूपांमध्येही हनुमंताची उपासना प्रचलित आहे. यापैकी वास्तुदोष, ग्रहपीडा यांच्या निवारणासाठी आज घरोघर पूजल्या जाणाऱ्या पंचमुखी मारुती रूपाविषयीचा कथानुबंध आज आपण पाहणार आहोत. आनंद रामायणामधील सारकांडामध्ये ऐरावण मैरावण यांची कथा येते. संत एकनाथांच्या मराठी भावार्थ रामायणामध्येही ही कथा आली आहे. तिथे अहिरावण आणि महिरावण असा नामभेद आढळतो. राम रावण युद्धात कुंभकर्ण इंद्रजित इत्यादी महायोद्ध्यांच्या पतनानंतर खुद्द रावणाला आपल्या पराभवाची चिन्हे दिसू लागली. तेव्हा त्याने आपल्या महामायावी अशा ऐरावण व मैरावण या भावांना मदतीसाठी पाचारण केले. ते पाताळलोकीच्या महिकावती नगरीत राज्य करीत होते. त्या दोघाही मायावी असुरांनी राम-लक्ष्मणांना मायेने बेशुद्ध व बुद्ध करून आपल्या नगरीत नेले. राम-लक्ष्मण सापडत नाहीत असे म्हटल्यावर मारुती त्यांचा शोध घ्यायला निघाला. बिभीषणाने या नवीन कारस्थानामागे ऐरावण मैरावण असल्याचे ओळखून मारुतीला त्यांच्याविषयी सर्व माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे शोध घेता घेता मारुती महिकावतीला पोहोचला. तेव्हा त्याला तेथील क्षेत्रपालाने हटकले. क्षेत्रपालकाचे नाव मकरध्वज होते. तो मारुतीचाच पुत्र होता. लंकादहन करून आपले पेटते पुच्छ मारुतीने समुद्रात डुंबून शांत केले. त्यावेळी त्याने घसा खाकरून आलेला श्लेष्मा थुंकून टाकला. तेथील एका मगरीने तो गिळला. त्यातूनच त्या मकरीला झालेला पुत्र म्हणजेच मकरध्वज. काही कथाभेदात निमिंगला नामक मत्स्यीने मारुतीचा समुद्रात पडलेला घाम गिळला व त्यातून तिला मत्स्यराज नामक मुलगा झाला असेही वर्णन येते. हा पुत्र मारुतीप्रमाणेच अत्यंत पराक्रमी होता. रावणाचे भाऊ ऐरावण आणि मैरावण यांनी आपल्या पाताळ लोकातील आपल्या महिकावती नगरीच्या रक्षणासाठी नेमले. पुढे मकरध्वजाने मारुतीला रोखल्यामुळे त्या उभयतांत द्वंद्वयुद्ध सुरू झाले. मारुतीने मकरध्वजाला हरवले. नंतर परस्परांचा परिचय देत असताना त्या पिता-पुत्रांची ओळख पटली. मकरध्वजाने आपल्या वडिलांना नमस्कार करून महिकावती नगरीत प्रवेश केला. ऐरावण मैरावण यांनी आखलेली आपल्या कुलदेवतेसमोर राम-लक्ष्मणांना बळी देण्याची योजनाही हनुमंताला आपल्या मुलाकडून कळली. तेव्हा तो स्वतः राक्षसांच्या कुलदेवीच्या देवळात जाऊन गुप्त रूपाने बसला. जेव्हा राम-लक्ष्मणांना बळी देण्यासाठी तेथे आणण्यात आले तेव्हा मारुतीने स्वतः देवीसारखा आवाज काढून राम-लक्ष्मणांच्या हाती त्यांची शस्त्रे देऊन त्यांना मंदिराच्या आत सोडण्याची व मंदिराचे मुख्य द्वार बंद करण्याची आज्ञा ऐरावण मैरावण यांना दिली. त्या दोघांनाही खरेच देवी बोलते आहे असे वाटल्यामुळे त्यांनी देवीच्या आज्ञेप्रमाणे सर्व केले. बंद मंदिरात राम-लक्ष्मण सुखरूप पोहोचल्यावर मारुतीने त्यांना आसुरी मायेमुळे आलेल्या मोहनिद्रेतून जागृत केले. सावध होऊन ते दोघे मारुतीसमवेत मंदिराबाहेर येऊन राक्षसांशी युद्ध करू लागले. सर्व सेना मारली गेली तरी काही केल्या ऐरावण मैरावणाचा पाडाव होईना.
रामबाणांनी अगदी मृतवत झालेले हे दोघे थोड्याच अवधीत पुन्हा शुद्धीवर येऊन नव्या जोमाने लढायला लागत. यामागे काहीतरी गूढ आहे हे ओळखून ते शोधण्यासाठी युद्धाची आघाडी रा रामलक्ष्मणांवर सोपवून मारुती एकटाच निघाला. ऐरावण मैरावण युद्धात मरणोन्मुख झाल्यास काही भुंगे त्यांच्यावर पाताळातल्या दिव्य कुंडातील अमृत आणून शिंपडतात. त्यामुळे दोघांनाही संजीवनी मिळते हे ओळखून मारुतीने त्या भुंग्यांचाच पूर्ण बंदोबस्त केला आणि इकडे ऐरावण मैरावणाचाही अंत झाला. या प्रसंगात मारुतीला सहाय्य करणाऱ्या ऐरावणाच्या पत्नीचे चंद्रसेनेचेही उपाख्यान येते. आनंद रामायणामधील उपरोक्त कथेपेक्षा थोडी भिन्न कथा माध्व संप्रदायातील श्री राघवेंद्र स्वामींच्या मंत्रालयम येथील मठ परंपरेमध्ये सांगितली जाते. या कथाभेदानुसार ऐरावण किंवा मैरावणाचे पंचप्राण हे एका विशालकाय दिव्यात चार दिशांना चार मध्यभागी एक अशा तेवणाऱ्या पाच ज्योतीमध्ये होते. या पाचही ज्योती जेव्हा एकाच वेळी विझवल्या जातील तेव्हाच ऐरावणाचा वध होऊ शकेल असे आकाशवाणीद्वारे मारुतीला कळले. दिव्यांच्या प्रचंड आकारामुळे एका झटक्यात पाचही ज्योती विझवणे शक्य नव्हते. तेव्हा मारुतीने रामनामाचे स्मरण करून अचानक हनुमंताच्या देहावर विविध दिशांना पसरलेली चार मुखे प्रकट झाली. माध्व सांप्रदायिक परिभाषेमध्ये याच रूपाला पंचमुख प्राणदेवरू म्हणून संबोधले जाते. याच पूर्व दिशेचे मुख हे कपिमुख म्हणजेच खुद्द मारुतीचे होते. दक्षिण दिशेकडील मुख सिंहाचे, पश्चिमेकडील मुख हे गरुडाचे, उत्तरेकडील मुख हे वराहाचे आणि ऊर्ध्व दिशेला असणारे मुख हे अश्वाचे होते. अशा प्रकारे पाचही दिशांना पसरलेल्या आपल्या पंचमुखांनी फुंकर मारून हनुमंताने त्या विशालकाय दिव्याच्या पाचही ज्योती मालवल्या. त्यामुळेच इकडे युद्धात रामाच्या हातून ऐरावण आणि मैरावणाचा अंत होऊ शकला. अशी ही पंचमुख हनुमंताविषयीची एक लोकप्रचलित कथा आहे. हनुमंताच्या या पंचमुखी रूपाच्या उप उप रूपाच्या उपासनेसाठी कवच, स्तोत्र, मंत्र इत्यादीचा निर्देश आढळतो. पंचमहाभूते किंवा शरीरातील प्राण, अपान, व्यान, उदान, समान या वायुपंचकाचे प्रतीक म्हणून वायुपुत्राच्या या पंचमुख रूपाची उपासना केली जाते. लोकदेवातील पंचवीर किंवा सद्योजात, अघोर, तत्पुरुष, वामदेव, ईशान या सदाशिवांच्या पंचमुख संकल्पनेशी देखील महारुद्राचे हे रूप संवादी आहे. त्याचनंतर नरसिंह, वराह, गरुड, हयग्रीव अशा विष्णुसंबद्ध मुखासहित झालेला श्रीरामदूतांचा हा पंचमुखी अवतार वैष्णवांनाही भावणारा आहे. थोडक्यात हनुमंताच्या सर्वस्पर्शी दैवी व्यक्तिमत्वाला सर्वार्थाने व्यक्त करणारे असे हे पंचमुखी रूप आहे.
श्री स्वामी समर्थ.